नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या किचनमध्ये. तर मी आज बनवणार आहे वांग्याची भाजी, ती पण वांगे भरून भाजी तरी तुम्ही सगळ्यांनी खाल्लीच असेल, पण मी ज्या पद्धतीत बनवते त्या पद्धतीत बनवून खा, तुम्ही खरंच वांग्याच्या प्रेमात पडाल. अशी मी वांग्याची भाजी बनवणार आहे. तर चला आपण वांग्याच्या भाजीला तयारी करून घेऊया. तर मी शेंगदाण्याचं कूट वाटून घेतलेलं आहे, शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत. आता आपण यात शेंगदाण्याची कूट काढून घेऊया. एवढं आपल्याला कूट घ्यायचं आहे. आता यात आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत. तर पहिल्यांदा आपल्याला लाल तिखट, थोडासा आपला घरचा साधा मसाला, हळद, मीठ, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि अर्धा असा लिंबू पिळून घ्यायचा आहे आपल्याला. यात लिंबामुळे आपल्या भाजीला चांगली चव येणार आहे. आता हे एक जीव करून घेऊया मिश्रण आपण. आपल्याला या शेंगदाण्याच्या कुटात थोडंसं पाणी ओतून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला वांग्यात भरता येईल असं. मी पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी जास्त नाही टाकायचं, आपल्याला थोडंसंच टाकायचे. आता हे बघू शकता आपल्याला वांग्यात असं भरून घेता येतं, त्यासाठी आपल्याला पाणी टाकायचं आहे त्यात. आणि आपण वांगे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता एक एका वांग्यात आपल्याला हे मिश्रण भरायचं आहे. चांगलं सगळं भरून घ्यायचं आहे मिश्रण. हे बघू शकता या पद्धतीत आपल्याला मिश्रण भरून घ्यायचं आहे. तर आपण सगळ्यात वांग्यात अशी मिश्रण भरून घेऊया हे आपण. आता मी चांगली छानपैकी अशी वांगी भरून घेतलेले आहेत. आजपर्यंत शेंगाचं कूट भरून घेतलेले आहे. अशा प्रकारे त्यामुळे अशा प्रकारे यात आपल्याला भरून घ्यायचं आहे आपलं जे मिश्रण आहे ते. तर आपण आता कढई तापून घेऊया. तर आपण गॅस चालू करून घेतलेला आहे. आता आपण त्यात 2 पळ्या तेल घालून घेऊया. आपल्या वांग्याची भाजी सर्वांनाच आवडती, पण अशी वांग्याची भाजी करून नक्की एकदा करून बघा आणि मला कमेंट करून सांगा तुमची भाजी कशी झाली होती आणि घरच्यांना आवडली होती का नाही. तर आपलं तेल गरम झालेलं आहे. आता त्यात आपण मोहरी, जिरं मोहरी टाकून घेऊया. जिरं मोहरी तडतडली की आपल्याला हे वांगे टाकून घ्यायचे आहेत. लगेच तेलातच वांगे टाकायचे आहेत आणि गॅस बारीक करून 1-2 मिनिटं आपल्याला झाकण लावून ठेवायचं आहे. गॅस एकदम बारीक करून आपल्याला हे वांगे तळून घ्यायचे आहे तेलात. बघू शकता एका साईडने आपले मस्तपैकी तळून निघालेलं आहे. आता आलटी पलटी करून घेऊया आपण. थोडा वेळ अजून झाकण लावून ठेवूया.
बघू शकता आपले वांगे एकदम मस्तपैकी असे तेलात तळलेले आहेत. आता आपण राहिलेलं शेंगदाण्याचं कूट होतं ना आपलं, ते आपण यात टाकून घेऊया. आपल्याला वांग असं थोडंसं लपटपीत बनवायचं आहे, त्याच्यामुळं आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे यात. आता बघूया, आता आपण थोडे थोडे अजून मसाले ऍड करून घेऊया. पहिल्यांदा आपण थोडासा तरीचा मसाला टाकू. हे बघू शकता मी तरीचा मसाला टाकलेला आहे. आता त्याला एकत्र करून घेऊया. आपण वांग्याची भाजी रोजच करतो, रोजच खातो, पण काय ना असे वांग्याची भाजी भरून केली ना मस्त अशी छान टेस्ट पण येते आणि आपल्याला खाऊशी पण वाटते. म्हणून मी आज हा व्हिडिओ बनवणार आहे. तर बघू शकता आपले वांगे. आता आपले शेंगदाण्याचं कूट राहिलं होतं ना, त्यात थोडंसं मी पाणी ओतून घेतलेलं आहे. आता तेच पाणी आपण यात टाकून घेऊया. थोडासाच रस्सा बनवायचा आहे आपल्याला, त्यामुळे आपण एकदम थोडंसंच पाणी टाकणार आहोत त्यात. तर बघू शकता आता हे पाणी टाकलेलं आहे. मी अजून थोडंसं पाणी टाकून घेऊ, मग थोडा वेळ झाकण लावून ठेवणार आहे. आपले वांगे शिजले पाहिजेत, अजून वांगे आपली कच्चीच आहेत. बघू शकता मी आणखीन एक वाटीभर पाणी टाकलेलं आहे यात. आता आपण मगाशी मीठ टाकलेलं होतं, पण थोडंसंच मीठ टाकलं होतं, पण अजून आपण पाणी वाढवलेलं आहे ना, त्यामुळे आपल्याला अजून मीठ लागणार आहे. त्यासाठी मी अजून एक अर्धा चमचा असं मीठ टाकत आहे यात. आता आपल्या भाजीला पण एकदम तर्री आलेली आहे. 2 मिनिटं आपण उकळी काढून घेऊया आणि मस्तपैकी आपली भाजी तयार होत आहे. तर तुम्ही पण बघा आणि नक्की ट्राय करून बघा. आपल्याला 2 मिनिटं झाकण लावून उकळी काढून घ्यायची आहे. या भाजीची टेस्ट एकदम भारी आणि एकदम युनिक लागणार आहे. तुम्ही बघितलं आहे मी एकदम अशा कमी पदार्थात आणि झटपट अशी भाजी बनवलेली आहे. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि तुम्ही सांगा मला तुमची भाजी कशी झाली होती, घरच्यांना पण आवडली होती का नाही. मी 2 मिनिटं याच्यावर झाकण लावून ठेवते आणि गॅस आपल्याला थोडासा मोठाच करायचा आहे, म्हणजे आपली वांगी आहेत ना ती पटकन शिजून निघतील. तर मित्रांनो आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण उघडून बघूया भाजी कशी झालेली आहे. बघा वांगी एकदम मऊ शिजलेले आहेत, आपल्या भाजीला तरी पण आलेले आहे आणि एकदम वास तर घमघमीत सुटलेला आहे. आता आम्ही खाणार आहे भाजी. तुम्ही पण नक्की करून बघा, खाऊन बघा, चव सांगा मला कशी झाली होती तुमच्या भाजीची. आणि जाऊन सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. धन्यवाद.